हाय ते सगळं गेलंय, काही सकट राहिलेलं नाही आम्हाला. आम्ही काय करायचं सांगा तुम्ही, आम्ही काय करायचं?
मंडळी, हा व्हिडिओ आपल्याच महाराष्ट्रातील आहे. संपूर्ण मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलं, नद्यांना पूर आले. असाच पूर आष्टी तालुक्यातील देवळाली गाव परिसरात वाहणाऱ्या नदीला आला. या पुरामुळे नदीनं अचानक आपलं पात्र बदललं आणि शेतालाही आपल्या कक्षेत सामावून घेत. याच गावातील महिला शेतकरी शीतल अशोक राऊत आपल्या शेतात तीन वर्षापूर्वी लिंबाची बाग लावली होती. पोटच्या पोरावानी या बागेचा सांभाळ केला, पण नदीला अचानक महापूर आल्यानं अर्धा एकर लिंबाच्या बागेसह शेतजमीन, शेततळी, बोर, मोटारी नदीच्या महापुरामध्ये खरडून वाहून गेल्या. आज त्या लाडक्या बहिणीच्या शेतात फक्त दगड धोंडे पाहायला मिळत आहे. हे दृश्य बघून आपल्या मनात नक्कीच कालवा कालव झाली असेल. आज राज्यातल्या शेतकऱ्यांवर अक्षरशः आभाळ कोसळलंय. रानावर, शिवारावर, गावावर दुःखाचे ढग दाटून आलेत. या काळात जिथे डोलणारी पिकं आणि पक्ष्यांचा चिवचिवाट होताना तिथे आज स्मशान शांतता आहे. शेताचा जणू मसनवाटा झालाय. पितृपक्षात आपण ठेवलेल्या जेवणाच्या ताटाला कावळा शिवावा म्हणून आपण कावळेची वाट पाहतो ना, तशीच आज पंचनाम्यासाठी शेतकरी माणसं सरकारी कर्मचाऱ्यांची वाट पाहत आहे. त्याचं कारण आहे संपूर्ण मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलं, नद्यांना पूर आले, हातातोंडाशी आलेला घास पाण्यासोबत वाहून गेला, अनेक ठिकाणी शेती खरडून गेली. त्यामुळे शेतकऱ्यांची स्वप्न सुद्धा भंगली आहेत. आता या शेतकऱ्यांना एकच अपेक्षा या सरकारकडून आहे, आमचं जे नुकसान झालंय ना त्याला भरपाई मिळावी. पण शोकांतिका अजूनपर्यंत या शेतकऱ्यांच्या बांधावर कोणताही सरकारी अधिकारी पंचनाम्यासाठी पोहोचला नाही. पण तेच शेतकऱ्यांच्या शेतात जेव्हा गांजा असल्याचं समजतं ना, तेव्हा हे सरकार काही क्षणात या शेतकऱ्याच्या बांधावर हजर असतं. मंडळी, याविषयी आपल्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.